सांगलीचे माजी खासदार संजय काका पाटील यांच्या भाजप प्रवेशाच्या चर्चांना भाजपचे ज्येष्ठ नेते आणि उच्च तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी पूर्णविराम दिला आहे. संजय काका पाटील हे अजित पवारांच्या राष्ट्रवादीत आहेत आणि तिथंच त्यांचं पुनर्वसन केलं पाहिजे, असं ते म्हणाले. नेमकी आणि सविस्तर बातमी पाहण्या अगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. संजय काका पाटील हे आमचे जुने नेते आणि जवळचे मित्र असल्यामुळं त्यांचं पुनर्वसन राष्ट्रवादी अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात व्हावं यासाठी आम्ही अजित पवारांना मदत करू, अशी भूमिका मंत्री चंद्रकांत पाटलांनी स्पष्ट करत गेल्या काही दिवसांपासून संजय काका पाटलांचा भाजपमध्ये प्रवेश होणार या सुरू असलेल्या चर्चेला अखेर पूर्णविराम दिलाय. ते सांगलीमध्ये बोलत होते. त्याचबरोबर सांगलीचे विद्यमान अपक्ष खासदार विशाल पाटील यांना भाजपसोबत येण्याची ऑफर चंद्रकांत पाटील यांनी दिली. विद्यमान खासदार विशाल पाटील तरुण तडफदार आहेत. ते संवेदनशील आहेत. त्यांना जनतेच्या प्रश्नांची जाण आहे. प्रश्न सोडवण्याकडे त्यांचा कल असतो. असा नेता भाजपमध्ये असला पाहिजे, यासाठी मी प्रयत्न करणारच. ते अपक्ष खासदार असल्यानं ते भाजपमध्ये थेटपणे प्रवेश करू शकणार नाहीत. त्यांना भाजपचे सहयोगी म्हणून यावं लागेल. परंतु त्यांनी भाजपमध्ये यावं ही माझी प्रामाणिक भावना आहे, असं चंद्रकांत पाटील म्हणाले. सांगली लोकसभेच्या तिरंगी लढतीत अपक्ष म्हणून विशाल पाटील निवडून आले. महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार चंद्रहार पाटील असतानाही काँग्रेस पक्षानं पडद्यामागून विशाल पाटील यांचं काम करून त्यांना निवडून आणलं. पण त्याच विशाल पाटील यांना मंत्रिपदाचे वेध लागले आहेत. त्यासाठी त्यांनी पक्षबदलाची तयारी देखील दर्शवली. शेवटी राजकीय प्रवास हा पर परिस्थितीनुरूपच असतो. मतदारसंघाची कामे व्हावी लागतात. राजकारणात काम करत असताना आपला आसपासचा भाग, जिल्हा पुढे न्यायचा असतो, अशी पुष्टीही विशाल पाटील यांनी जोडली. मतदारसंघाचा विकास हे लेबल लावून अनेक नेते पक्षबदल करतात. तशाच प्रकारची कारणे सांगून पक्षबदल करण्यासाठी विशाल पाटील यांनी मन बनवलं आहे का, असा प्रश्न राजकीय वर्तुळात चर्चिला जातोय.